साधी कच्ची घरं, मजुरी आणि शेतीवर चालणारं आयुष्य. नयन वाघ हा तरुण देखील हेच आयुष्य जगत होता. दहावीत तो सलग 3 वेळा नापास झाला. अपघातामुळे पोलीस भरतीत उतरण्याची संधीही हुकली. इतरांप्रमाणे नयन मजुरीला जाऊ लागला. मजुरी करता करता तो एका शिक्षकाच्या संपर्कात आला आणि त्याचं आयुष्य पलटून गेलं. गुरुच्या कानमंत्रानंतर नयन यानं पुन्हा शिक्षणाच्या प्रवाहात झेप घेतली. अपार मेहनत आणि जिद्दीची पराकाष्ठा करत त्यानं MPSC सारख्या परीक्षेत आदिवासी विभागातून राज्यात 15वा क्रमांक पटकावला. राज्यात जिल्ह्यातील कर्जतच्या ऐनाची वाडी या आदिवासी वाडीत हा तरुण सर्वांसाठीच प्रेरणादायी ठरलाय. karjat तालुक्याच्या एका टोकाला ऐनाची वाडी ही जेमतेम लोकवस्ती असलेली वाडी. साधारण 150च्या आसपास लोकसंख्या असलेल्या या वाडीत विठ्ठल वाघ आणि त्याचं कुटुंब राहतं. विठ्ठल वाघ याचं शिक्षण चौथीपर्यंत झालं, त्यामुळे आपल्या मुलांनी शिकावं अशी त्यांची इच्छा होती. मात्र त्यांचा मोठा मुलगा नयन दहावीमध्ये नापास झाला. वडिलांच्या इच्छेखातर त्यांनी आणखी 2 वर्ष परीक्षेचा प्रयत्न केला, मात्र त्यातही त्याला यश न आल्यानं वडिलांनी देखील मुलगा शिकेल ही आशा सोडून दिली. यानंतर शाळा सोडून नयन इतरांप्रमाणे मजुरी करण्यासाठी जाऊ लागला. एके दिवशी गावातील शिक्षक पुंडलिक कंटे यांच्याकडे नयन मजुरीवर कामासाठी गेला. मेहनतीचं काम इमानेतबार करत असलेल्या नयनला यावेळी शिक्षक पुंडलिक कंटे यांनी त्याच्या शिक्षणाबद्दल विचारणा केली. यावेळी नयनही तो दहावीमध्ये 3 वेळा नापास झाल्याचं सांगितलं. नयनला शिक्षणात फारसा रस नसल्याचं सरांच्या लक्षात आलं, मात्र ते थांबले नाहीत. त्यांनी नयनकडे पुन्हा शिकण्याचा आग्रह धरला. त्याला शिक्षणाचं महत्त्व पटवून देत त्याच्यातील शिक्षणाचा गमावलेला आत्मविश्वास वाढवून देण्याचं काम केलं. त्यामुळे नयन पुन्हा एकदा शिक्षण पूर्ण करण्यासाठी तयार झाला. त्यांनी पुन्हा एकदा दहावी पास होण्यासाठी अभ्यास सुरू केला. यावेळी नयननं दहावीत गेलेले विषय सहज आणि तो उत्तीर्ण झाला. यानंतरही त्यांना शिक्षणाची कास काही सोडली नाही. 12वीमध्ये महाविद्यालयात त्यानं प्रथम क्रमांक पटकावला. karjat कोकण ज्ञानपीठ महाविद्यालयात पदवीसाठी प्रवेश मिळवत त्यांनी भूगोल या विषयात पदवी संपादित केली. त्यानंतर सलग 3 वर्ष त्यानं पोलीस भरतीसाठी प्रयत्न केले, मात्र अनेकदा थोडक्यासाठी संधी हुकली. असं असलं तरी नयन यानं जिद्द सोडली नाही. त्यानं 2019 मध्ये राज्य लोकसेवा आयोगाच्या परीक्षेसाठी तयारी सुरू केली. हे सगळं करत असताना मजुरीचं काम देखील सुरू ठेवलं. याच दरम्यान कोरोनामुळे परीक्षा रद्द झाल्या होत्या. कसाबसा दहावी काढणारा मुलगा अधिकारी होईल याची आशा कुणालाच नव्हती. घरच्यांनी पूनम नावाच्या एका मुलीबरोबर नयनचं लग्न लावून दिलं. लग्नानंतरही नयननं आपलं स्वप्न सोडलं नाही. यातच नयन याच्या वडिलांना अर्धांगवायूचा झटका आला. त्यामुळे घराची जबाबदारी देखील होतीच. याही परिस्थितीत त्यानं पालघर येथील जिजाऊ शैक्षणिक संस्थेच्या माध्यमातून लोकसेवा परीक्षेचं शिक्षण सुरू ठेवलं. त्या दरम्यान पोलीस उपनिरीक्षक परीक्षा देताना शारीरिक चाचणीत त्याच्या पायाला इजा झाली, त्यामुळे ती संधी हुकली. या अपघातानं नयनवर संकट आणखी गडद झालं. मात्र वॉकर घेऊन त्यानं अभ्यास सुरू ठेवला. 2024 मध्ये काठी घेऊनच त्यानं लोकसेवा आयोगाची पूर्व परीक्षा दिली. तसंच आदिवासी प्रशिक्षण आणि संशोधन संस्था याची स्कॉलरशिपची परीक्षा देखील दिली. त्यात त्याला यश आल्यानं स्कॉलरशिप मिळाली. ही स्कॉलरशिप मैलाचा दगड ठरली आणि लोकसेवा आयोगाची परीक्षेचा अभ्यास करणं आणखी सोपं झाल्याचं नयन सांगतो. याच माध्यमातून पुणे येथे जाऊन अभ्यास करण्याची संधी मिळाल्यानं खाटेवर शिक्षक यांनी त्यांना मदत केली.
नयनवर घेतलेल्या मेहनतीमुळे नयन महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या परीक्षेत राज्यात आदिवासी विभागात 15वा आलाय. नयननं मिळवलेलं हे यश खरोखरच कौतुकास्पद आहे. नयन यानं आपली जिद्द सोडली नाही. अनेक संकटांवर मात करून त्यानं आपलं स्वप्न पूर्ण केलं आणि वडिलांची इच्छा देखील पूर्ण केली आहे. नयनचा हा प्रवास अनेक तरुणांसाठी प्रेरणादायी ठरलाय. भावानं घर सांभाळलं. नयन याचा लहान भाऊ राजेश विठ्ठल वाघ यानं नयन घरात नसताना त्याची जबाबदारी स्वतःच्या खांद्यावर घेत भावाला तू शिक म्हणत खंबीर पाठिंबा दिला. वडील आजारी, त्यात मोठा भाऊ शिक्षणासाठी बाहेर असताना शेती मोलमजुरी करत राजेश यानं घर सांभाळलं, तर नयन याला जमेल तशी मदत केल्यानं नयन याला अभ्यास करताना भावाची मदत झाली. बायकोनं शिवणकाम करत केली मदत. लग्न झाल्यावर 6च महिन्यात नयन यानं लोकसेवा आयोगाच्या परीक्षेची तयारी सुरू केल्यानं पत्नी पूनम वाघ हिला माहेरी पाठवून दिलं, जेणेकरून तिची परवड व्हायला नको. पूनम ही पदवीपर्यंत शिकलेली असल्यानं तिनं नवऱ्याची साथ दिली. माहेरी राहून पूनम हिला अनेक संकटांचा सामना करावा लागला. अनेक दिवस माहेरी असल्यानं नवऱ्यानं सोडली असे टोमणेही ऐकावे लागले. तरी पूनम हिचा नवऱ्यावर विश्वास होता, त्यामुळे ती देखील नवऱ्याच्या मागे खंबीर उभी राहिली. तेव्हा कपडे शिलाई करून मिळणाऱ्या पैशातून तिनं पती नयन याला हातभार लावला.
यूट्यूबवर सुद्धा Raigad Times सर्च करा आणि पहा रायगडच्या कानाकोपऱ्यातील प्रत्येक बित्तम बातमी.
आणि हो, लगेचच सबस्क्राईब बटनवर क्लिक करायला विसरू नका.
Raigad Times, आपला आवाज.
आपलं चॅनल.